माझे कुटुंब माझी जबाबदारी, म्हणजे तुमचं कुटुंब तुमची जबाबदारी, एवढाच कार्यक्रम त्या कालावधीतल्या सरकारने केला. आणि दुसऱ्याला दोष देत आहेत, हे पक्ष फोडला, अमुक केला, तमुक केला, परंतु याची सुरुवात या राज्यामध्ये कोणी केली? याची सुरुवात शिवसेनेने केली. महाजनादेश यात्रा Shivsena आणि भाजपाची निघाली होती. मागच्या वेळेस एकत्रित पक्ष दोन कोणते लढले? Shivsena आणि भाजपा एकत्र लढले. परंतु नंतर मात्र आम्हाला एकट्यालाच आडरानात सोडून, दुपाराच आमचा अंधार करून Shivsena हळूच निघून गेली आणि पंजा आणि घड्याळाबरोबर यांनी संसार थाटला. सरळ मग म्हणजे सोयरीक आमच्या बरोबर, जमवली सोयरीक आमच्या बरोबर, सुपारी आमच्या बरोबर, रिंग सेरेमनी आमच्या बरोबर, लग्न आमच्या बरोबर. आणि नेमकं ज्या वेळेस मंगळसूत्र घालायचं, सप्तपदी फिरवायची, त्या टायमाला मात्र आमची Shivsena गायब झाली. याच्यावरती कोणी बोलनाच. धोका कोणी दिला? आमच्या पाठीत खंजीर कोणी खुपसला? तर तुम्ही खुपसला. 5 वर्ष एक सलग वसंतराव नाईक साहेबांच्या नंतर सलग 5 वर्ष मुख्यमंत्री एवढाच माणूस तिथं राहिला. या माणसाने सगळ्यांचे प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला, तर यांना सुद्धा फक्त तुम्ही व्हायचं नाही. आणि नंतर शपथा घ्यायच्या, अनाभाका घ्यायच्या. आणि दुसरे तरी एक पक्ष आहे ज्यांचे उभं आयुष्य पक्ष फोडण्यात, नुसतं पक्ष फोडण्यात नाही, घर फोडण्यात सुद्धा गेलं. मग आता तुमचं घर फुटलं मग तुम्हाला का वाईट वाटतं? आणि आमच्या जिल्ह्यात कोणतं नाही, मोहिते पाटलांचं घर तुम्ही फोडलं, गोपीनाथराव मुंडे साहेबांचं घर तुम्ही फोडलं, क्षीरसागरांचं घर फोडलं. Maharashtra तलं कोणतं घर शिल्लक राहिलंय ते सांगा ना. मग आता बारामतीचं घर फुटल्यावर कैसे काय वाईट वाटत आहे? काहीच वाटून घेऊ नये. आणि मग इलेक्शन तर आता माझं मत आहे, बारामतीमध्ये 100% भाजपच्या मतानं घड्याळ निवडून आलंय असं माझं ठाम मत आहे.
ते आदल्याच दिवशी कळालं का? तर तुम्ही इलेक्शनच्या आधी जे पक्ष रडारडी पडापडी ऊ करता त्या पक्षाचं 2 दिवसांनी काय होणार हे कळतं. म्हणजे हे वास्तुशांती हरिनाम केशव तुमचा झालेला आहे हे लगेच लक्षात त्या ठिकाणी येतं. म्हणून ही रडारडी पडापडी वास्तुशांती हरिनाम केशव झाल्याशिवाय होत नाही. आणि इतके नाटक इतके नाटक, मतदानाच्या दिवशी तिथले उमेदवार तुतारीचे अजितदादांच्या मातोश्रीला भेटायला आला का? मग इतके दिवस काय झालं तर भेटायला पाहिजे होतं, अगोदर भेटायचं, पण मतदानाच्या दिवशी म्हणजे कुठंतरी टर्न झाला पाहिजे. हे सगळं जे म्हणजे पद्धत चाललेली आहे ना, हे फक्त नाटकी नौटंकी. आणि आपल्या इथं सुद्धा मी नम्रपणे सांगतो, कोविडच्या कालावधीत काम केलेला एक कार्यकर्ता, आम्ही जाहिरात केली नाही, परंतु जे फेसबुक, व्हॉट्सअप, रील्स याच्यावरती जे मतदान चाललंय, असंच जर परसेप्शन होत राहिलं, असेच जर लोक चालले, तर मला वाटतं भविष्यामध्ये काम करणारे माणसं निवडणुकीत उभे राहणार नाही. दमदारपणे काम करणारे विखे फॅमिली आहे, त्यांच्या आजोबापासून आहे, त्यांच्या पंजोबापासून आहे, वडिलांपासून आहे. अहो या जिल्ह्यातली तर मला वाटतं एक सुद्धा मोजणी शिल्लक नाही महसूल मंत्री म्हणून. सगळ्या मोजणी क्लिअर झाल्या, डोके फोडाफोड्या बंद झाल्या महसूल मंत्रीपद यांच्याकडे दिल्यापासून. मग आणखी नेमकं.